अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई जुलै महिन्यापासून आता होणार पगारी. होय, आता होणार पगारी. नेमकी काय आहे बातमी आणि कशा होणार आहेत त्या पगारी, याबद्दलच आज आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्हाला माहीतच असेल की काही दिवसा अगोदरच शासनाने एक GR काढला आहे, ज्यामध्ये की त्यांनी सांगितलेलं आहे की आता अंगणवाडी केंद्रांना जिल्हा परिषदमध्ये विलीन करण्यात येणार आहे. म्हणजे जे ZP आहेत, जे जिल्हा परिषद शाळा आहेत, त्या शाळेशी आता जे अंगणवाड्या आहेत ते कनेक्ट होणार आहेत, त्यांच्यामध्ये विलीन होणार आहेत. तर ज्या शाळेतील इमारत शिल्लक आहेत किंवा ज्या शाळेमध्ये काही रूम्स किंवा खोल्या शिल्लक आहेत, अशा खोल्यांमध्ये आता अंगणवाडी भरवण्याचं काम चालू होणार आहे. कारण की इतरत्र जी अंगणवाडी केंद्र आहेत ते केंद्र आता ज्या शाळेमध्ये काही वर्ग किंवा खोल्या रिकाम्या आहेत त्या रिकाम्या वर्गात किंवा खोल्यांमध्ये आता त्या अंगणवाडी केंद्रांना विलीन करण्यात येणार आहेत, त्यांना त्यामध्ये आता भरवण्यात येणार आहे. आणि अशातच आता सर्व कर्मचाऱ्यांनासुद्धा आता जिल्हा परिषदमधून पगारसुद्धा मिळणार आहे. म्हणजेच आता तुम्हाला जे मानधन मिळत होतं ते आता तुम्हाला पगाराच्या रूपाने मिळणार आहे. पण आता ते कसं मिळणार, कारण की तुम्ही मानधनी स्वरूपात आहात, पण तुम्हाला पगार कसा काय मिळणार, तर याबद्दलच आज आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गट प्रवर्तकताई, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. कारण आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गट प्रवर्तकताई यांच्या संबंधीचे सर्व व्हिडिओज, माहिती आणि शासकीय GR जे येत असतात त्यांच्याबद्दलची माहिती आणि नवीन नवीन जे शासकीय योजना असतात याची माहितीसुद्धा आपल्या चॅनलवर आपण देत असतो. तर बेल आयकॉनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आजच्या व्हिडिओला आज सुरुवात करूया. तर इथं बघा, हे एक पत्र आहे, यामध्ये काय लिहिलेलं आहे आपण जाणून घेऊया. उपरोक्त विषयाला अनुसरून कळविण्यात येते की वरील संदर्भीय क्रमांक 1च्या पत्रान्वये आयुक्तालयाच्या जिल्हा परिषद शाळेतील रिकाम्या अतिरिक्त वर्ग खोल्या अंगणवाडी केंद्रांच्या वापराकरिता उपलब्ध करून देण्याचे मान्य सचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांच्याकडून करण्यात आली होती. त्या अनुषंगाने ग्राम विकास विभागाने जिल्हा परिषद शाळेतील रिकाम्या अतिरिक्त वर्ग खोल्या अंगणवाडी केंद्रास वापरासाठी देण्यास शालेय शिक्षण विभागाच्या उपरोक्त संदर्भ क्रमांक 2च्या पत्रान्वये सहमती दर्शवली आहे. सोबत संदर्भ क्रमांक 2चे पत्र जोडले आहे. सदर आपण आपल्या जिल्ह्यातील शालेय शिक्षण विभागातील क्षेत्रीय अधिकाऱ्यांसोबत परस्पर समन्वयाद्वारे वर्ग खोल्या उपलब्धतेचा आढावा घेऊन जिल्हा परिषदेच्या शाळेत उपलब्ध असलेल्या रिकाम्या अतिरिक्त वर्ग खोल्या अंगणवाडी केंद्रांच्या वापरास घेण्याची कार्यवाही दिनांक 21 मे 2024 पर्यंत पूर्ण करावी व अंगणवाडी केंद्र शालेय इमारतीत स्थानांतरित झाल्याबाबतचा अहवाल या पत्रासोबत जोडलेला आहे. तर इथं बघा, इथं महत्त्वाचं हे आहे की इथं खाली त्यांनी स्वतः हाताने लिहिलेलं आहे की शाळांमध्ये 68,851 अतिरिक्त वर्ग खोल्या असते बाबतची यादी सोबत जोडली आहे. बघा, अतिरिक्त खोल्या आहेत इथं, म्हणजे जास्तीच्या रूम्स किंवा वर्ग आहेत 68,851. तर याबाबतचा यांनी जे आहे हे सांगितलेलं आहे जो पत्राद्वारे की आम्हाला आता जे अंगणवाडी केंद्र आहेत त्यांना भरवण्यासाठी जे रिकाम्या खोल्या आहेत सर्व शाळांमध्ये त्यांना त्यामध्ये आता भरवण्याची परवानगी देण्यात आलेली आहे आणि तिथं तुम्ही आता आढावा घेऊन त्या रूम्स वगैरे साफसफाई करून तिथं अंगणवाडी केंद्र भरवण्यात यावे, कारण की आता लवकरच जिल्हा परिषदमध्ये त्या समाविष्ट होणार आहे. म्हणजे याची जी सुरुवात झाली होती हे 2024मध्येच झालेली आहे. दिनांक 31 मेच्या अगोदरपासूनच याची सुरुवात झालेली आहे, परंतु GR सध्या आता आलेला आहे आणि त्यानुसार जिल्हा परिषदमध्ये अंगणवाडी केंद्रांना आता अंगणवाडी केंद्र समाविष्ट करण्यात येणार आहे आणि अशाबद्दलची माहिती मागच्या महिन्यातच समोर आलेली होती. त्याबद्दलचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आपण टाकलेला आहे. मी पुढे तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही पगारी कशा व्हाल. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका आणि पूर्ण व्हिडिओ बघा. स्किप केलेच तर मग तुम्हाला काही समजणार नाही, मला काय सांगायचे तुम्हाला काही समजणार नाही, म्हणून व्हिडिओला स्किप करू नका. तर हा बघा, हा दुसरा GR बघा तुम्ही, दिनांक 18/2/2024चा आहे, 4 चौथ्या महिन्यातला आहे. तर उपरोक्त संदर्भीय विषयानुसार NEP 2020नुसार SCERTM मार्फत राज्य अभ्यासक्रम आराखडा व राज्य अभ्यासक्रम पायाभूत स्तर तयार करण्यात आला आहे. NEP 2020च्या अंमलबजावणीसाठी जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिकाच्या शाळेच्या इमारती आवारात सुरू असलेल्या अंगणवाडी केंद्रातील अंगणवाडी सेविकांना प्रशिक्षण तसेच अंगणवाडी केंद्रातील 3 ते 6 वयोगटातील बालकांना माहे जून 2024मध्ये कृतीपुस्तिका वितरित करण्यात येणार आहे. म्हणजे प्रशिक्षण अंगणवाडी सेविकांना मिळणार आहे नवीन, आणि त्याचनुसार जे जिल्हा परिषदमध्ये किंवा जिल्हा परिषद शाळेमध्ये जे अंगणवाडी केंद्र भरलेले आहेत त्यांना हे प्रपत्र आलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता की यामध्ये काय आहे की जिल्हा परिषदमध्ये आता हे शाळा जे अंगणवाडी केंद्र आहेत ते समाविष्ट करण्याचा आता लवकरात लवकर तयारी होत आहे, कारण की सरकारला माहीत आहे की आता अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा द्यावाच लागणार आहे, कारण की त्यांचे धरणे आंदोलनं आणि इतरत्र त्यांचे जे कारवाई बघता त्यांना हे द्यावंच लागणार आहे. कारण की आता तुम्ही बघू शकता, काही महिन्यापूर्वीच तुमच्या मानधनामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्या मानधनामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तर ती वाढ केल्यानंतर त्या GRमध्ये हे सुद्धा कळवण्यात आलं होतं की तुमची मानधन तर वाढ तर आम्ही केलेली आहे, परंतु तुमच्या कामाच्या तासांमध्ये सुद्धा वाढ करण्यात आलेली आहे. तुम्हाला 2 तास काम एक्स्ट्रा करावं लागणार आहे अंगणवाडीमध्ये. म्हणजे आता अंगणवाडी केंद्र तुम्हाला 2 तास जास्त उघडे ठेवावे लागणार आहे आणि तिथं काम करावं लागणार आहे. तर आता याचाच फायदा तुम्हाला होणार आहे, कारण की आता मी तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगू इच्छितो की काही वर्षापूर्वी गुजरात जे हायकोर्ट आहे त्यांनी तुमच्या ग्रॅज्युटीबद्दलच्या एका निकालात म्हटले होतं की अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई हे अर्धवेळ कर्मचारी आहेत. अर्धवेळ समजू शकता तुम्ही, म्हणजे तुम्ही फक्त दुपारपर्यंतच अंगणवाडी केंद्र उघडत होत्या, सकाळी ते दुपारी 2 वाजेपर्यंत असं काहीतरी वेळ होता, आणि म्हणून तुम्ही अर्धवेळ कर्मचारी आहात आणि म्हणून तुम्हाला ग्रॅज्युटीच्या मिळणे शक्य नाही, कारण की तुम्ही अर्धवेळ कर्मचारी असल्याने तुम्हाला ग्रॅज्युटीचा हक्क मिळणार नाही. परंतु सुप्रीम कोर्टाने त्यावर आपले डिसिजन देत त्यांनी ग्रॅज्युटी मिळायला पाहिजे असे म्हटले होते. परंतु आता बघा, सरकारने 2 तास तुम्हाला काम वाढ दिलेली आहे आणि ते 2 तास काम वाढ झाल्यानंतर तुम्ही आता पूर्ण वेळ कर्मचारी झालेला आहात. तुम्ही आता अर्ध वेळ नाही, पूर्ण वेळ कर्मचारी झालेले आहे आणि आता तुम्ही पूर्ण वेळ कर्मचारी झाल्याने तुम्हाला आता ग्रॅज्युटीचा हा हक्क मिळणेच मिळणे आहे, कारण की ग्रॅज्युटी आणि पेंशन हे तुम्हाला लागू झालीच पाहिजे, कारण की आता तुम्ही पूर्ण वेळ कर्मचारी झालेले आहात. आता बघा, 3 मार्चला मुंबईच्या आझाद मैदानावर झालेल्या जे तुमचं धरणे आंदोलन होतं, मोर्चा होता, त्यामध्ये अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई आपल्या विविध मागण्या यांच्या घेऊन तिथं मोठं धरणे आंदोलन केलं होतं मुंबईच्या आझाद मैदानावर. आणि त्यामध्येच जे महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे आहेत यांचे जे सचिव आहेत अनुप कुमार यादव यांनी सांगितले होते की अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्या पेन्शन व ग्रॅज्युटीबद्दलचा जो प्रस्ताव आम्ही अगोदर पाठवलेला होता सरकारकडे, त्यामध्ये काही त्रुटी असल्यानं तो आता पुन्हा दुरुस्त करून किंवा ते जे काही त्रुटी आहेत त्यामध्ये त्या त्रुटी दूर करून पुन्हा तो प्रस्ताव सरकारकडे पाठवण्यात आलेला आहे आणि लवकरात लवकरच तुम्हाला पेन्शन आणि ग्रॅज्युटी मिळणार आहे. आणि त्याचबरोबर इतर मागण्याही जे तुमच्या आहेत ते मान्य करण्यात त्यांनी मान्य करण्यात आल्याचं सांगितलेलं आहे आणि आमचा पाठपुरावा सुरू आहे आणि लवकरच तुम्हाला ग्रॅज्युटी व पेन्शन मिळणार असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे आता ग्रॅज्युटी व पेन्शन मिळणार म्हणजे काय, तसंच मिळते काय? कारण जोपर्यंत तुम्ही पक्क्या सरकारी नोकरीवर लागत नाही तोपर्यंत तुम्हाला ग्रॅज्युटी पेन्शन मिळणार नाही. आणि आम्हाला म्हणजे की अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईला पूर्ण ग्रॅज्युटी पाहिजे आणि पूर्ण पेन्शनसुद्धा लागू झाली पाहिजे सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे. आणि तुम्हाला 3000 किंवा मग ग्रॅज्युटी छोटी थोडी बहुत दिली असं नाही आहे. तुम्हाला जोपर्यंत जेव्हा तुम्ही पक्क्या सरकारी नोकरीवर लागणार, सरकारी कर्मचारी दर्जा मिळणार, तर तुम्हाला फुल ग्रॅज्युटी आणि फुल जे पेंशन असते ते लागू होणार. कारण की जे सरकारी कर्मचाऱ्यांना लागू आहे तेच तुम्हाला लागू होणार, फुल पगार लागू होणार आणि नंतरच मग तुम्हाला जे पेंशन आहे, ग्रॅज्युटी आहे ते चालू होणार. तर मला सांगा, आताच लागू करणार सरकार पेंशन आणि ग्रॅज्युटी लागू करून देईल, पण तुम्हाला ती पूर्ण देणार आहे का ते? नाही. 3000 रुपये पेंशन आणि मग नंतर पूर्ण ग्रॅज्युटीसुद्धा नाही. मग यामध्ये काही अर्थ नाही. ठीक आहे, सध्याचा तो तुम्हाला मिळणारा तो भाग वेगळा, नंतर पुढे काही वर्षानं म्हणा तुम्हाला ज्यावेळेस पक्क्या सरकारी नोकरीवर ते लावतील त्यावेळेस तुम्हाला ग्रॅज्युटी आणि पेन्शन ही सुद्धा वाढ करून मिळणार आहे. तर आता बघा, तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे 2 दिवसा अगोदरच विधानसभेमध्ये तुम्ही बघू शकता अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्याबद्दलचा मुद्दा गाजला होता. महाराष्ट्र विधानसभेत नाना पटोले यांनी म्हटलं होतं की अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना उन्हातान्हात आपल्या मागण्यांसाठी धरणे आंदोलन करावे लागत आहेत आझाद मैदानावर मुंबईच्या. अरे कडाक्याचे ऊन आहे आणि त्यातील एखादी महिला बेहोश झाली किंवा इतर काही झालं तर मग याला जबाबदार कोण राहणार आहे? तर त्यांचा जो प्रश्न होता तो थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना त्यांनी केलेला होता आणि त्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं होतं की अंगणवाडी सेविकाताई व अंगणवाडी मदतनीसताई यांच्याकडे आमचं लक्ष आहे. एक गोष्ट आणखीन त्यांनी म्हटली आहे की मेन मुद्दा तर राहिलाच आहे की नाना पटोले यांनी मेन मुद्दा हा उचलला होता की अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा कधी देणार आहात, त्याबद्दलची पावले कधी उचलणार आहात तुम्ही? तर तुम्ही बघू शकता की हा मुद्दा जो आहे महाराष्ट्रातील विधानसभेत सुद्धा गाजलेला आहे की सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना देण्यात यावा. आणि त्यावर उत्तर देताना श्री देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत की आमचं लक्ष आहे त्यांच्याकडे, आमचे जे संबंधित मंत्री आहेत त्या मंत्रींना आम्ही सांगितलेलं आहे आणि ते यावर जे काय उपाययोजना करायचं आहे ते करणार आहेत आणि लवकरच त्यांना जो दर्जा आहे तो मिळणार आहे. तर तुम्ही बघू शकता की तुमचा जो सरकारी कर्मचारीचा जो दर्जा देण्याचं काम आहे ते युद्धस्तरावर चालू आहे असं वाटत आहे. कारण की हे इतर जे वेगवेगळे सरकार तुमच्यासाठी काही काही ना काही वाढ केलेली आहे तुमच्या कामामध्ये. त्याचबरोबर तुम्हाला आता ZP म्हणजे जिल्हा परिषदमध्ये सामावून घेण्याचं काम होणार आहे आणि हे कामं इतरत्र हे झाल्यानंतर तुम्हाला जे सरकारी कर्मचारी दर्जा आहे तो मिळणार आहे. कारण की जे कानुनी रूपी, कारण की नियमात बसून तुम्हाला सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा ते देणार आहेत असं वाटत आहे. तर आता बघा, सरकार तुम्हाला सरकारी कर्मचारी बनवणार आहेच, त्यासाठी ते वेळोवेळी सांगतसुद्धा आहेत. ग्रॅज्युटीबद्दलच्या सुधारित प्रस्तावाला सरकारला पाठवण्यात आलेला आहे. तसेच तुमचे 2 तास कामवाढसुद्धा करण्यात आलेली आहे आणि तुम्हाला आता ZP म्हणजे जिल्हा परिषदमध्ये सुद्धा सामावून घेतलं गेलं आहे. आणि म्हणजे आता कसं आहे की धीरे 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 जर सरकार तुम्हाला सरकारी कर्मचारी बनवणार. काही दिवसा अगोदरच GR आला होता, ज्यामध्ये 2022 पासून सेवानिवृत्त झालेल्या आणि कामावून कमी करण्यात आलेल्या किंवा मग स्वतः रिझाईन दिलेल्या किंवा मग कुणाचा मृत्यू झालेल्या अशा अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना जोपर्यंत ग्रॅज्युटी लागू होत नाही तोपर्यंत त्यांना एक रकमी लाभ देण्यात आला आहे असा GR आलेला आहे. जोपर्यंत तुमची ग्रॅज्युटी लागू होत नाही असं त्यामध्ये नमूद झालेलं आहे. लागू होत नाही म्हणजे याचा मतलब जोपर्यंत लागू होत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला एक रकमी लाभ देतो ग्रॅज्युटीच्या रूपानं. पण ग्रॅज्युटी लागू होणारच आहे, कारण की त्यांनी स्पष्ट त्यामध्ये लिहिलेलं आहे की जोपर्यंत ग्रॅज्युटी लागू होत नाही तोचपर्यंत आम्ही हा लाभ देणार. ग्रॅज्युटी लागू झाल्यानंतर तुम्हाला ग्रॅज्युटीचा लाभ मिळणार, पूर्ण ग्रॅज्युटीचा. तर बघा, अशा प्रकारचा जो GR आहे याबद्दलचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर मी टाकलेला आहे. तुम्ही जर तो बघितला नसेल तर तुम्ही आपल्या चॅनलवर जा आणि तो GRसुद्धा बघून घ्या. तर एकूण काय, तर तुम्हाला लवकरच सरकारी कर्मचारी ते बनवणार आहेत. सरकारी कर्मचारी बनल्यानंतर तुम्हाला पगार तर चालू होणारच आहे, कारण की मग तुम्ही मानधनी राहणार नाही आहात, मग तुम्हाला पगार चालू होणार आहे, वेतन चालू होणार आहे. आणि म्हणून मग तुम्हाला आता जुलै महिन्यापासून हे वेतन चालू होऊ शकतं. म्हणजे कसं आहे की होऊ शकते की या वर्षीच तुमच्या जे ह्या 2-3 महिन्यात जे कारवाई आहेत ते होऊ शकतात सरकारी कर्मचारी बनवण्याचं, किंवा मग या वर्षी नाही झालं तर मग पुढच्या वर्षी जून किंवा जुलैमध्ये ते होणारच, कारण की जूनमध्ये शाळा सुरू होणार असतात आणि जूनमधूनच मग जिल्हा परिषदमध्ये जे तुम्हाला त्यांनी सामील केलेलं आहे तर जिल्हा परिषदेच्या शाळा ज्या आहेत जूनमधून भरण्यात येईल किंवा जुलैमधून, तर मग जुलैमधूनच तुमचं जे वेतन आहे ते पगार आहे तो लागू होणार आहे तुम्हाला, कारण की जुलैपासून मग तुम्ही जिल्हा परिषदेचे कर्मचारी व्हाल आणि जिल्हा परिषदेचे कर्मचारी झाल्यावर मग तुम्हाला पगार मिळणार आहे, मानधन नाही. कारण की आता सरकार तुम्हाला सरकारनं सुद्धा वेळोवेळी सांगितलेलं आहे आणि असे लक्षणं त्यांचे दिसत आहेत की ज्यावेळेसपासून ते तुम्हाला वेळोवेळी वेळोवेळी काहीतरी बदलाव करून जे सरकारी कर्मचाऱ्याच्या रूपाने तुम्हाला दर्जा देण्याचं त्या तयारीत आहेत. आणि मी हे माझ्या मनाने सांगित नाही आहे, याबद्दलचे तुमचे सुप्रीम कोर्टाचे निर्णय आलेले आहेत, त्याचबरोबर गुजरात हायकोर्टाचा निर्णयसुद्धा आलेला आहे आणि तुम्हाला पेंशन ग्रॅज्युटी हे लागू आहे. काही राज्यांमध्ये लागू आहे पण आपल्या राज्यामध्ये नाही आहे, परंतु ते लागू करण्याचं काम आता सरकार करणार आहे. आणि गुजरात हायकोर्टाचा निर्णयसुद्धा आहे की आता तुम्हाला चतुर्थ श्रेणी पद आणि तृतीय श्रेणी पद देण्यात यावं, कर्मचाऱ्याप्रमाणे तुम्हाला पद देण्यात यावं. जसं की सरकारी कर्मचाऱ्याचे पदं असतात, चतुर्थ श्रेणी पद असते आणि तृतीय श्रेणी पद असते. म्हणजे की आता तुम्हाला जे अंगणवाडी सेविका यांना सरकारी जे तृतीय श्रेणी पद असते त्या पदाचा जो दर्जा आहे तो देण्यात यावा त्यांना, आणि अंगणवाडी मदतनीस यांना जो सरकारी चौथ्या श्रेणीचं पद असते त्या पदाप्रमाणे त्यांना दर्जा देण्यात यावा असं गुजरात हायकोर्टानं सांगितलेलं आहे आणि केंद्र सरकारला त्यांनी बजावलेलं आहे. आणि त्यावर 6 महिन्यात नीती तयार करण्यास सांगितलं होतं. आता 4-5 महिने होत आले आहे, 1-1.5 महिन्यात बाकी आहे आणि लवकरच तुम्हाला याबद्दल कळणार आहे आणि आपल्या चॅनलवर याबद्दलचा सर्वात आधी जो व्हिडिओ आहे तो येणार आहे. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.